महाराष्ट्र पुणे येथील भूजलतज्ज्ञ डॉक्टर हिमांशु कुलकर्णी यांना आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार मिळाला आहे. हा पुरस्कार मिळवणारे ते पहिले भारतीय शास्त्रज्ञ ठरले आहेत. हा पुरस्कार पाणी पुरवठा आणि स्वच्छता क्षेत्राशी संबंधित जगभरात होणाऱ्या चांगल्या कामाचा गौरव करण्यासाठी दिल्या देण्यात येतो. हा पुरस्कार अमेरिकेतील ओक्लाहोमा विद्यापीठातील वॉटर सेंटरकडून प्रायोजित केला जातो. या पुरस्काराची सुरुवात दोन हजार नऊ साली झाली. या पुरस्काराचे स्वरूप ट्रॉफी आणि रोख पंचवीस हजार डॉलर्स म्हणजेच भारतीय रुपये बावीस लाख इतकी आहे. असे महाराष्ट्र पुणे येथील भूजलतज्ज्ञ डॉक्टर हिमांशु कुलकर्णी यांना आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार मिळाला आहे. हा पुरस्कार मिळवणारे ते पहिले भारतीय शास्त्रज्ञ ठरले आहेत. हा पुरस्कार पाणी पुरवठा आणि स्वच्छता क्षेत्राशी संबंधित जगभरात होणाऱ्या चांगल्या कामाचा गौरव करण्यासाठी दिल्या देण्यात येतो. हा पुरस्कार अमेरिकेतील ओक्लाहोमा विद्यापीठातील वॉटर सेंटरकडून प्रायोजित केला जातो. या पुरस्काराची सुरुवात दोन हजार नऊ साली झाली. या पुरस्काराचे स्वरूप ट्रॉफी आणि रोख पंचवीस हजार डॉलर्स म्हणजेच भारतीय रुपये बावीस लाख इतकी आहे. असेच.